Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना पहिल्या विद्यावेतनाचे पंतप्रधानांच्या हस्ते ऑनलाईन होणार वाटप. लाभार्थ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील. राज्य शासनाद्वारे सुशिक्षित बेरोजगारांसाठी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत सुशिक्षित रोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. या योजनेअंतर्गत नियुक्त केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना पहिल्या विद्यावेतनाचे वितरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक 5 ऑक्टोबर रोजी ठाणे येथील कार्यक्रमात ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार असून विद्यावेतन थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रक्षेपण दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय येथील नियोजन भवन तसेच शिवाजी सभागृह, जिल्हा परिषद बुलढाणा येथे शनिवारी दिनांक 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 2:30 वाजता होणार आहे. या कार्यक्रमास जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी आस्थापनेवर कार्यरत असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.